कुणी दिली ग कॅडबरी?
मैत्रिणीने दिली आहे मम्मा.
दाखव. कुठली मैत्रिणी? कुठली र मैत्रिणी?
स्पृहा नावाची. स्पृहा कोण?
दिशिदा.
कोण?
दिशिदा.
दिशिदा?
हा, ते काय काय माहिती.
का का दिली तिने कॅडबरी? अशीच देते होय तुला कॅडबरी?
मग ते दुकानच होत त्याचं.
मग दुकान आहे म्हणून ती शाळेत वाटायला आणती कॅडबऱ्या?
काय माहिती.
विचारायचं ना तिला, का दिली तू कॅडबरी? बड्डे आहे का तिचा? बड्डे होता का?
नाही.
मग अशी सगळ्यांना वाटल्या का शाळेमध्ये तिने?
नाही.
मग?
दोन तीन मुलींना पण दिले.
दोन तीन मुलींना का दिल्या मग? तुम्हाला का का दिल्या तिने? दोन दोघी तिघींना का दिल्या?
ते मैत्रीण होत.
मैत्रीण.
म्हणजे बेस्ट फ्रेंड असल्यामुळं का? होय. दुसऱ्या नाही मुलींना दिल्या का? दुसऱ्या मग बघत असतील की तिच्याकडे आता तुम्हाला दिल्यावर ती तिला नाही दिली, त्यांना नाही दिल्यावर त्यांना वाईट वाटलं असेल ना?
मग ते तिने लपून दिलं.
लपवून दिलं?
हम्म.
मग अशा रोज कॅडबऱ्या घ्यायच्या नाही बरं का. त्या दिवशी पण मी बघितलं होतं, त्या दिवशी पण तू कॅडबरी आणली होती. त्या दिवशी कुणी दिली होती?
तिनेच.
ती रोज तुम्हाला एवढल्या कॅडबरी आणती या?
नाही मम्मा, कधी कधी.
कधी कधी मग एवढल्या कॅडबऱ्या म्हणजे ती ती कॅडबऱ्या खाल्लेल्या चांगल्या आहेत का? दात खराब होतात कॅडबऱ्याने. ती पण करल तिचा दात खराब आणि तुमचं सुद्धा करल. तुम्हाला मी घरी कॅडबऱ्या देते का?
नाही.
आणि आता मैत्रीण देते म्हणून तू आणतीयस घरी रोज दाखवायला दादाला, अग दादा मला कॅडबरी, अग दादा तुला लय भारी वाटते. पण त्याच्यामुळे दात पण खराब होत्यात. आणि ती मैत्रीण देते तर असू दे, मैत्रीण देते म्हणून काय प्रॉब्लेम नाही. पण असं दुसरं कुणी पण कॅडबऱ्या देईल म्हणजे दुसरा माणूस जे आपल्या ओळखीचं नाही ते कॅडबऱ्या की धर धर बाळा तुला कॅडबऱ्या असं म्हणून घेऊन जाईल. किडनॅप करतात असं लहान पोरींला. घेणार का दुसरं कुणाची पण कॅडबरी?
नाही.
कुणाची चॉकलेट, कुणाची कॅडबरी? तू पण आहे ठोंब्या.
हा.
तिलाच नाही, तुला पण.
मम्मा, मी कुठं जातो?
तुला कोण देतच नाही तर तुला कोण घेणार आहेस तेव्हा? तुझ्या स्कूलमध्ये तुला कोण देत नाही ना? का नाही देत तुला? त्यांनाच पुराणा खायला तर तुला कोण देते तर? आ? आणि तुमच्या बड्डेला कसं तुम्ही शाळेत नेता मग? तुमच्या बड्डेला कसं तुम्ही शाळेत कॅडबऱ्या चॉकलेट नेता वाटायला? मग ते तुमच्या तुझ्या वर्गामध्ये कुणाचाच नसतो का बड्डे?
असतो ना.
आणि मग त्यावेळेस ती नाही आणत का कॅडबऱ्या बिडबऱ्या काही?
नाही, टीचर्सला द्यायला आणते.
टीचरला तुम्हाला नाही आणत? आणि तुम्ही कसं काय नेता मग? तुम्ही नेता का नाही? तुम्ही नेता तर सगळ्यांना देता ना. मग दुसरं कुणाचा बड्डे असल्यावर तुम्हाला तुला देत नाहीत का कोण?
चॉकलेट देतात की.
देतात. मग तू एकटाच खातोस, हिला आणतोस का? हिला काय दिलेलं ही लगेच तुला घेऊन येते घरी. हा होय. ही ही
मम्मी, आणतो मी चॉकलेट.
आणतो मम्मा.
आणतो का? मला तर कधी नाही दिसलं आणलेला. देतो तुला?
हा.
अन तू रोज कॅडबरी हलवत येत जा. हे बघ दादा कॅडबरी. हा हा ह्या म्हटल्या म्हटलं बघू कितीला येते कॅडबरी.
10ला आहे, 10ला आहे.
नाही, दहाला आहे.
दहाला आहे का?
हम्म.
मला तर माहिती पण नाही कॅडबरी कितीला आहे ती, कारण मी कधीही पोरांना कॅडबरी आणत नाही घरामध्ये. कधी दहाला, 10 रुपयाला.
दाखव.
तर कोण मैत्रीण आहे तिच्या शाळेतली, तर त्यांचं दुकान आहे, तर ती आपली गपचूप आणत असेल <clears throat> आणि देत असेल, ह्या बेस्ट फ्रेंड असेल ह्यांना देत असेल आपली.
हा, दहाला आहे. ओक.
दहाला, 10 दहावाल्या दोघी तिघींना कॅडबऱ्या वाटत ती पोरगी रोज उठून. आ आता परत की म्हणायचं नका, नको आणू, मम्मी वरडते आमची बरं का, नाही तर नको आणू म्हणणार नाही, तू तिकडंच खाऊन येशील शाळेत. आ दात खराब होत्यात कॅडबरीनी. आणि लक्षात हे ठेवायचं की बाहेरचं कुणीही अनोळख माणूस, ओळखीचं असलं तरी सुद्धा कॅडबऱ्या घ्यायच्या नाही, कारण दात खराब होत्यात चॉकलेटामुळं. आणि अनोळखी माणसाकडून कुणीही कॅडबऱ्या घ्यायच्या नाही, बरोबर का नाही? कॅडबऱ्या नाही, चॉकलेट नाही, ते बुलीचं औषध टाकतात आणि पळवून नेत येतं लहान पोरांना, माहिती आहे ना? हा, मग कुणाचं हे घ्यायचं नाही बरं का कॅडबऱ्या. आणि कुणी अनोळखी माणसाबरोबर अजिबात ही जायचं नाही, ओळखीचं असलं तरी पण जायचं नाही मला विचारल्याशिवाय. तुम्ही तर नाही जात, पण परत पण तुम्हाला, तुला सांगते आणि तुला पण सांगते, तू तर नाही, तुला तर नाही, तुला सांगायची गरजच नाही, कारण हा आहे ना, हा एक व्यक्ती असा आहे ना की हा घरातनी बाहेरच कधी निघत नाही. ह्यो शाळा ते घर, एकदा घरात आला की खुडूक कोंबडी ह्यो घरातच त्याला बळबळ ढकलून बाहेर लावायला लागतो की जा की अरे जरा खेळ बाहेर, बाहेरचं वातावरण बघ कसं काय आहे ती. हा माणूस एक असा आहे, हे पोरग माझं, की ते कधीही बाहेर जात निघतच नाही ते बाहेर अजिबात, त्याला बाहेरचं आवडतच नाही काय वातावरण. हे काय दुकानात बिकानात जायचं म्हणलं, दुकान तर लांब नाही, दुकानात तर नाही लावत संध्याकाळचं पोरांना मी म्हणा, कारण आता आम्ही तर नवीनच ठिकाणी आलेलो आहे, तर इथलं काय एवढं माहिती नाही, म्हणजे जवळच आहे, इथं खालीच आहे दुकान, पण आपल्याला एरिया हे माहिती नसते, लोक कशी आहेत कशी नाही माहिती नसते. जोपर्यंत इथलं आपल्याला माहिती होत नाही तोपर्यंत आपलीच जबाबदारी असते आपणच रात्रीचं म्हणजे संध्याकाळच्या वेळेला दुकानात जाणं किंवा का. आणि आता प्रकरण एवढं गंभीर आहे की मुलींवरती लईच लक्ष ठेवायला लागत या. तर चला एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते.